नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपल्याला माहिती आहे की विधानसभेची निवडणूक ही अवघ्या काही महिन्यांवरती येऊन ठक येऊन ठेपली आहे. त्यानिमित्तानं पंढरपूर मंगळवेढा हा जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ सातत्याने या ठिकाणी चर्चेत आहे. तो चर्चेत या कारणाने की या ठिकाणी असणारे भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या विरोधात प्रशांत परिचारक यांनी या ठिकाणी तयारी केली दिसून येते आहे. प्रशांत परिचारक यांचं महत्त्व या ठिकाणी का वाढतंय? कारण प्रशांत परिचारक हे सहकारातलं एक मोठं नाव मानलं जातं. भाजप पुरस्कृत असणारे विधान परिषदेचे आमदार म्हणून त्यांनी सहा वर्ष सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलं आहे. भाजपचे क्लस्टर प्रमुख म्हणून सुद्धा त्यांनी विधान लोकसभेला सुद्धा चांगल्या पद्धतीने भूमिका पार पाडली आहे. मात्र हे सर्व होत असताना या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये मागच्या काही महिन्यांमध्ये प्रशांत परिचारक यांनी कार्यकर्त्यांचा संवाद साधत कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेत येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मोर्चेबांधणी सुरू केल्याची चर्चा या ठिकाणी सुरू आहे. आज या ठिकाणी असणारे स्वर्गीय आमदार सुधाकर पंत परिचारक यांचे चौथे पुण्यस्मरण आहे. त्यानिमित्तानं पांडुरंग परिवार हा वाखरी येथील प्रशासकीय भवनामध्ये एकवटला आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये प्रशांत परिचारक नेमका काय निर्णय घेणार आहेत याकडेच या ठिकाणी कार्यकर्त्यांसह पांडुरंग परिवारासह पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात लक्ष लागून राहिले. कारण या ठिकाणी ज्यावेळी दोन हजार एकोणीसला पोटनिवडणूक झाली होती त्या झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये प्रशांत परिचारक व त्यांच्या पांडुरंग परिवारानं समाधान आवताडे यांना मोठी मदत केली होती. ती मदत करत असतानाच या ठिकाणी असणारी पोटनिवडणुकीतली राष्ट्रवादीची जागा होती, ती राष्ट्रवादीची जागा भाजपला खेचण्यामध्ये मद मदत झाली होती. परंतु भाजपची ही जागा निवडून आणण्यामध्ये प्रशांत परिचारक आणि पांडुरंग परिवार यांचा मोठा मोलाचा वाटा होता. हे सर्व होत असताना मात्र प्रशांत परिचारक आणि समाधान आवताडे यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांमध्ये मागील काही वर्षांपासून मात्र खदखद आहे. ती खदखद चव्हाट्यावर येण्याची सुरुवात झाली होती. त्याची सुरुवात ही दामाजी कारखाना दामाजी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये प्रशांत परिचारक यांनी समविचारी आघाडी करत या ठिकाणी आवताडे यांच्यापासून फारकत घेतली होती. त्याचा परिणाम म्हणून आवताडे गट आणि परिचारक गट हा कुठेतरी सुप्त अवस्थेमध्ये विभागला गेला होता. मात्र या सर्व चर्चेवरती ना आवताडेंनी प्रतिक्रिया दिली होती ना प्रशांत परिचारक यांनी अवताडे दिली होती. दोघांनीही तेरी बी चूप मेरी बी चूप म्हणत मात्र कार्यकर्त्यांना मात्र कामाला लागण्याचे आदेश दिले होते. पाठीमागचे काही महिने आपण जर पाहिलं असतं तर त्या काही महिन्यामध्ये प्रशांत परिचारक यांनी पंढरपूर मंगळवेढामध्ये कार्यकर्त्यांचा संवाद घेत कार्यकर्त्यांची बैठक घेत त्यांनी भूमिका जाहीर केली आहे की माझा कार्यकर्ता हा मी कोणाच्या दावणीला बांधणार नाही, माझ्या कार्यकर्त्यांसाठी मला भूमिका घ्यावी लागणार आहे. त्यामुळं आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं स्वर्गीय आमदार प्रशांत स्वर्गीय आमदार स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं या ठिकाणी पांडुरंग परिवार हा एकवटला आहे. यामध्ये प्रशांत परिचारक यांनी भूमिका जाहीर केलेली आहे की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये येणारी निवडणूक लढवणार आहे, कारण त्यांचा जो पांडुरंग परिवार आहे कार्यकर्ते त्यांना मी वाऱ्यावर सोडणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतली आहे. मात्र ही भूमिका घेत असताना प्रशांत परिचारक नेमका निर्णय काय घेणार आहेत तोच निर्णयाची वाट आपल्या या ठिकाणी पाहावं लागणार आहे. कारण प्रशांत परिचारक हे भाजप पुरस्कृत आहेत. भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांचे ते विश्वासू सहकारी मानले जातात.
हे एवढं सगळं होत असताना मात्र मागच्या काही दिवसांमध्ये माढ्यामध्ये प्रशांत परिचारक यांच्या काही विश्वासू सहकार्यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली दिसते आहे. त्यामुळे प्रशांत परिचारक यांचा प्रवास हा तुतारीकडे आहे का अशीही चर्चा या ठिकाणी होते आहे. त्यामुळे येणारी पंढरपूर मंगळवेढा जी निवडणूक आहे ती निवडणूक प्रशांत परिचारक हे कोणत्या चिन्हावरती लढवणार आहेत, पक्ष निवडणूक लढवणार आहेत की अपक्ष लढवणार आहेत, हेच येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. पण तत्पूर्वी या ठिकाणी थोड्या वेळामध्ये प्रशांत परिचारक हे आपल्या पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत आणि त्यामध्ये नेमके प्रशांत परिचारक हे काय भूमिका घेणार आहेत याकडे पांडुरंग परिवारासह पंढरपूर मंगळवेढ्याच्या मतदाराचं लक्ष लागून राहिले. परिवर्तन न्यूजसाठी बालाजी फुगारे, पंढरपूर.